नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मोटरसायकल व ट्रॅक्टरच्या भीषण अपघातामध्ये माडग्याळ येथील युवा नेते व सराफ व्यापारी असलेले मच्छिंद्र शाहू सावंत यांचा जागीच मृत्यू झाला आहे. जत चडचण रस्त्यावरील अमृतवाडी फाटा या ठिकाणी उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला मोटरसायकलने पाठीमागून धडक दिल्यामुळे हा अपघात झाला. रिफ्लेक्टर नसल्याने ट्रॅक्टरचा अंदाज आला नाही, त्यामुळे सायंकाळच्या दरम्यान मच्छिंद्र सावंत यांच्या मोटरसायकलची ट्रॅक्टरला पाठीमागून धडक बसली. ही धडक एवढी भीषण होती की त्यामध्ये मच्छिंद्र सावंत यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मच्छिंद्र सावंत यांचा सराफाचा व्यापार होता, तर ते गावातील प्रतिष्ठित युवा नेते होते. आज गुरुवार दिनांक दहा रोजी ते माडग्याळहून जतकडे मोटरसायकलने येत होते. त्यावेळी अमृतवाडी फाटा या ठिकाणी रिफ्लेक्टर नसलेला एक ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर उभा होता. सदर ट्रॅक्टरचा अंदाज न आल्यामुळे मोटरसायकलची ट्रॅक्टरला पाठीमागून धडक बसली. ही धडक एवढी जोरात होती की त्यामध्ये मच्छिंद्र सावंत यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण माडग्याळ परिसरात हळहळ व्यक्त होत असून पंचक्रोशीमध्ये शोककळा पसरली आहे. जय भारत न्यूजसाठी माडग्याळ प्रतिनिधी अंबादास चौगुले.